शिक्षकाचे कामही जास्त आनंददायी बनते. वर्गनियम मुलांनीच तयार केले असतील तर त्यांचे पालन होण्याची शक्यता वाढते. वर्गनियम कशा प्रकारे तयार करून घ्यावेत हे पुढे बघूया. सर्वात आधी वर्गनियमांची आवश्यकता का आहे याबाबत चर्चा करावी. यासाठी तुम्ही दुसऱ्या परिचित विषयांचा संदर्भ घेऊ शकता. उदाहरणार्थ, तुम्ही मुलांना विचारू शकता, रस्त्यावर गाडी चालवताना आपण कोणते नियम पाळायला हवेत, जर नियम पाळले नाहीत तर काय होईल इत्यादी. त्यानंतर चर्चा आनंदी वर्गाकडे घेऊन जावी, जिथे सर्वांना सुरक्षित आणि आपलंसं वाटतं, सर्वांना आदर मिळतो आणि सर्वांना आनंदाने शिकता येतं. असे ठिकाण म्हणजे आनंदी वर्ग. चार मुलांचा एक असे गट करावे आणि त्यांना आपला वर्ग आनंदी कसा बनेल याचा विचार करून चार ते सहा नियम ठरवायला सांगावे. प्रत्येक गटाला त्यांच्या नियमांची यादी वाचून स्पष्ट करण्यास सांगावे. मुख्य मुद्दे फळ्यावर लिहावे. आवश्यक असल्यास मुलांना त्यांचे मुद्दे स्पष्ट करण्यास सांगावे. नियम सकारात्मक भाषेत लिहावे.